निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
मूळ जांबूत येथे जे उपोषण सुरू आहे त्या संबंधामध्ये प्रशासनानं माहिती घेतली आहे. आमचे स्थानिक कर्मचारी त्यांच्या संपर्कामध्ये आहेत. पाणी आरक्षणाचा प्रश्न आहे आणि त्या संबंधामध्ये मी आज दुपारी दीड वाजता विस्तृतपणे बैठक बोलवलेली आहे. त्याच्यामध्ये कार्यकारी अभियंता, संबंधित यंत्रणेचे उपअभियंता, पोलीस अधिकारी, बी डी ओ या सर्वांना आपण बैठकीसाठी बोलवलेलं आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणे काही तोडगा काढण्याचा आपण प्रयत्न करू आणि उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घ्यावं.